आपण सगळेजण इथे जमलेल्या माझ्या लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणी आहेत का नाही? कोण कोण आहेत हात वर करा. तुम्ही आदरणीय देवेंद्र भाऊंच्या, आदरणीय एकनाथराव शिंदे आणि अजित पवार साहेबांच्या लाडक्या बहिणी आहात. आज सकाळी भैया मी एका कार्यक्रमाला गेले, तिथे एका आजीने एक गाणं स्वतःच कविता रचली होती आणि त्या गाणं म्हणत होत्या आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की मी तर आहे मंत्र्याची लाडकी बहीण. ते मला ते इतकं आवडलं की त्या स्वतःला मंत्र्याची लाडकी बहीण म्हणून सन्मानाने म्हणून घेतात. सर्वप्रथम तुमच्या वतीने आणि माझ्या वतीने मी आदरणीय देवेंद्र भाऊंचे, आदरणीय एकनाथराव शिंदे आणि अजित पवार साहेबांचे मनस्वी आभार मानू इच्छिते. माझ्या या माता भगिनींना पैसे दिले नाहीत, त्यांनी सन्मान दिलाय. काय दिलाय? आपल्याला दीड हजार रुपये कुणाला जर आपण नोकरी ठरवायला जातो, धुणं भांडी करायला जातो, पगार ठरवायला जातो, दोन हजार जर मागितलं तर ते दीड हजारला करायला किती वेळ घासाघीस करावं लागते, करावं लागते की नाही? सहज मिळतात का ते पैसे? मान खाली घालून शेवटी मन असो नाही तर नसो हो म्हणावं लागतंय, कारण घरी लेकरं उपाशी असतात, कारण घरी आपल्या मुलीचं कुठंतरी हॉस्पिटलला न्यायचं असतंय, शाळेची फीस भरायची असते, म्हणून मान खाली घालून दीड हजार तर दीड हजार द्या बाई काम म्हणून तुम्ही करता. पण इथं काय झालं, आदरणीय आपल्या सर्व नेत्यांनी ठरवलं की आपल्या बहिणींना सन्मान द्यायचा. सन्मान कसा द्यायचा तर तिच्या अकाउंटवर. तुमच्या सगळ्यांच्या अकाउंटवर पैसे आलेत का नाही? अकाउंटवर पैसे आलेत, कुणाला विचारायची गरज नाही. आलेत की नाही? कुणाला विचारायची गरज नाही, कोणाची परवानगी घ्यायची गरज नाहीये. तुम्हाला सन्मानाने न मागता, सगळ्यात महत्वाचं ह्या पूर्ण ह्याच्यात काय तर न मागता तुम्हाला पैसे मिळणार आहेत. पहिला हप्ता कधी आला? राखी पौर्णिमेला, बरोबर आहे ना? पहिला हप्ता आपला राखी पौर्णिमेला आला. आपल्याला राखी पौर्णिमेला भाऊ आपला काहीतरी देत असतो, ओवाळणी देत असतो. आणि आता शेवटचा जो हप्ता आला तो भाऊबीजेला आलाय, बरोबर आहे ना? आता ह्याच्यानंतर येत्या वीस तारखेला आपल्याला कमळाला मतदान करायचंय आणि त्याच्यानंतर पुढचे पाच वर्ष आपली भाऊबीज, आपली राखी पौर्णिमा, आपली नागपंचमी, सगळं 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 आपल्याला दर महिन्याच्या महिन्याला एकवीसशे रुपये मिळणार आहेत.
आता पंधराशे मिळत होते, आता एकवीसशे मिळणार आहेत. माझ्या बहिणींना तुम्हाला एक विनंती आहे, हे सहाशे रुपये तुम्ही खर्च करू नका, हे सहाशे रुपये संसाराला लावू नका, पंधराशे खर्च करा, हे सहाशे रुपये बचत करा. सहाशे रुपये कशासाठी बचत करा? आडी अडचणीला सावकाराकडून पाच टक्के दहा टक्क्यांनी आपल्याला पैसे काढायचे नाहीत. आपल्या भावाने जे आपल्याला पैसे पाठवले तेच बचत करायचे, तुमच्या अडचणीला तेच तुम्हाला कामाला येणार आहेत. आणि म्हणून अशी लाडकी बहीण योजना घेऊन महायुती सरकारने आपल्या सर्व बहिणींना पैसा दिला नाही तर सन्मान दिलाय. तुमच्यातर्फे परत एकदा आपल्या भावांना भरघोस भरघोस मतं देऊन त्यांचा सन्मान आपल्याला करायचाय. येत्या वीस तारखेला आपल्याला हा निरोप पूर्ण महाराष्ट्रात द्यायचा आहे की लातूरच्या लाडक्या बहिणी खूप खुश आहेत, आहेत की नाही? वीस तारखेला आता शैलेश भाईंनी सांगितल्यासारखं सकाळी लवकर तयार व्हायचं, लवकर मतदान करायचं आणि मग आपल्या आपल्या व्हॉट्सअपवर फोटो टाकायचे. आहेत की नाही? टाकणार की नाही फोटो? हे झाला आनंदाचा विषय. पहिले आनंदाचा विषय तुम्हाला सांगितला, पण आता सर्वात गंभीर विषय. संजय कांबळे भैयांची आणि माझी ओळख दोन तीन वर्षापूर्वीची आहे. प्रश्न कचऱ्याचाच होता. संजयजी आठवतंय ना तुम्हाला? त्यांची माझी भैया ओळख पण नव्हती आणि माझा लातूर म्हणून एक ग्रुप आहे आणि त्याच्यावर कचऱ्या संबंधात खूप चर्चा चालू होती आणि मला असं वाटतं की मी काहीतरी बहुतेक त्यांची बाजू घेतली असावी म्हणून त्यांनी मला संपर्क केला आणि मग तेव्हापासून आमची ओळख झाली. त्याच्यानंतर मध्ये तुमच्यावर एक मोठी अडचण आली, संकट आलं. संजय भाऊंच्या जनाधार संस्थेचं नाव पण बघा, संजय भाईंनी किती सुंदर दिलंय, जनाधार. तुमच्यासारख्या शोषित वंचित अडचणीत असलेल्या बहिणींना भावांना आधार देणारी ही जनाधार संघटना होती. ही जनाधार तुमची जी संस्था होती ती तुम्हाला आधार देत होती. हक्काचा आधार होता, आपल्या घरचा आधार होता. अचानकपणे आधार हरवला. जनाधार संस्थेचं टेंडर कॅन्सल केलं गेलं. टेंडर कशामुळे कॅन्सल केलं? त्यांचं काम खराब होतं म्हणून केलं का?
काय नाही काय नाही, ते आणून ठेवलंय कुठला नांदेडचा अशोक पाल. मोठ्या माणसाला देतात, गरीबाला कसे देतील हो?
नाही. त्यांचं काम त्यांचं काम म्हणजे स्वतः संजय भैयाचं काम होतं, तुमच्या प्रत्येकीचं काम होतं. ते काम अतिशय चांगलं होतं, होतं ना?
पुरस्कार उगाच मिळाले,
आम्हाला तर माहिती, आम्हाला आनंद वाटत होता तुमचं काम बघून.
दोन वेळेस पुरस्कार मिळाला.
दोन वेळेस आजी सांगायला लागले, पुरस्कार पण मिळाला.
मग
दोन मला वाटतं दिल्लीमध्येच पुरस्कार मिळाला होता आपल्याला. पण हे होत असताना अचानकपणे अधिवेशनामध्ये मुंबईला जेव्हा अधिवेशन होतं त्यावेळी प्रश्न मांडला गेला आणि संजय भैयांच्या कंपनीला ब्लॅकलिस्ट करा म्हणून सांगितलं.
भैया, ही कंपनी वाईट आहे का?
अजिबात नाही. त्याशिवाय पुरस्कार आहे.
आर्थिक काही फ्रॉड झालेला आहे का? ब्लॅकलिस्ट कंपनी करण्यासाठीचा काय उद्देश होता?
संजूभाऊ करून पैसे पाहिजे होते,
हा, हप्ता पाहिजे त्यांना, कमिशन.
कमिशन पाहिजे होतं.
ही कंपनी ब्लॅकलिस्ट का केली गेली याचं कारण आमचे बंधू सांगायला लागले.
तिथल्या नेतृत्वाला त्याच्यातनं टक्केवारी पाहिजे होती, म्हणजे तुमच्या आमच्या लेकराबाळाच्या संसारातले पैसे पाहिजे होते, ते मिळत नव्हते म्हणून ह्या कंपनीला बंद पाडलं.
तुमचा रेट किती होता संजयजी एका घराचा? आता कितीने गेले?
त्यांना वर बोलवा ना, वर या, वर या.
संजय भैयांना मिळत होते अडुसष्ट रुपये, आता टेंडर गेले दोनशे रुपयांनी, म्हणजे तिप्पट जास्त आहे, तिप्पट जास्त. जर संजय भैयांना दोनशे रुपये दिले असते तर तुमची पगार तिप्पट वाढवली असती त्यांनी, वाढवली असती का नाही? तुमच्या तोंडचा घास काढून दुसऱ्यांचा मोठं घर मोठं करणं हे जे जेव्हा नेतृत्व करत असतं तेव्हा मोठी अडचण असते. अडचण ह्याच्या करताय की तुमची अडचण त्यांना समजणार नाही. इथं अडचण कळायला ह्या गल्लीत यावं लागतंय, अडचण करायला तुमच्या जवळ बसावं लागतंय, अडचण करायला तुमच्या मधलं एक व्हावं लागतंय. ते झालंय का? आतापर्यंत आले होते का कधी? मध्ये गल्लीत गेले होते का? म्हणूनच आपलं अडुसष्ट रुपयाचं टेंडर काढून दोनशे रुपयाला गेलंय. चकचकीत लोकांसाठीच ते टेंडर झालं. आणि त्याचा सगळ्यात वाईट गोष्ट काय घडली तर आमच्या माता भगिनींना, सुपरवायझर्सना अचानकपणे नोकरीहून कमी केलं गेलं. साडेआठशे लोक लोकांना कमी केलं कमी केलं गेलं. त्याच्यानंतर जेव्हा खूप गडबड झाली, तुम्ही सगळ्यांनी उठाव केला, आमच्यासारख्याही काही लोकांनी फोन केला कमिशनर साहेबांना, त्यावेळी त्यातल्या काही जणांना सामावून घेण्यात आलं. बरोबर आहे ना? अजून दोनशे पंच्याहत्तर लोक अजूनही बेरोजगार आहेत. त्या माता भगिनींच्या हाताला काम नाहीये, त्या सुपरवायझर्सच्या हाताला काम नाहीये. तुमच्यापैकी एक भगिनी आमच्याकडे माझ्याकडे आली होती आणि त्या सांगत होत्या की कोविडमध्ये सुद्धा, कोविडमध्ये आई बापाला हॉस्पिटलमध्ये टाकून मुलं बाहेरून बघत होती आणि मुलं ऍडमिट असतील तर आईबाप लांबून बघत होते. अशा वेळी ह्या भगिनींनी, इथल्या प्रत्येक माणसाने या गावाचा कचरा काढला. तो कचरा न घाबरता, कोविडची भीती न बाळगता तो कचरा वेगळा केला, वर्गीकरण केला आणि त्याचं व्यवस्थापन केलं. त्याचं पारितोषिक हे मिळालं की ज्यांची मुलं शाळेत जातात, कुणाचा मुलगा बी एम एस ला आहे, कुणाचा बी कॉम ला आहे, कुणाची मुलगी पुढच्या शिक्षणाला आहे, अचानकपणे घरी बसवलं गेलं. प्रश्न आहे फीस कशी भरणार, प्रश्न आहे घरात दिवा कसा लावणार.
ह्याच्यामध्ये ह्या अडचणीमध्ये तुम्हाला ढकलून दिलं गेलं आणि त्या दिवशीचा आजचा दिवस आहे की त्याच्यावर तुम्हाला उत्तर मिळत नाहीये. उत्तर मिळण्यासाठी तुमच्या नेत्यांना, तुमच्या आमदाराला तुमच्या जवळ येऊन बसावं लागेल, तुमच्या पाठीवर हात फिरवावा लागेल, तुमच्याशी संभाषण करावं लागेल, तुमच्या जीव जीवात काय घालमेल व्हायला लागली याचं समजून घ्यावं लागेल. ह्यातलं काहीही झालं नाहीये, कारण आमदारांपर्यंत पोहोचण्याआधी कमीत कमी दहा वेगळ्या लोकांना तुम्हाला भेटावं लागतं. त्याच्यामुळं तुमच्या प्रश्नाची तिथपर्यंत पोहोचच झालेली नसेल कदाचित. आणि मग महापालिकेत जाऊन नुसतं कमिशनरला भेटून कचरा व्यवस्थापन होणार नाहीये. ते इलेक्शनच्या पंधरा दिवस आधी. ह्याच्या आधी मला वाटतं एक इथलाच एक मोठा ग्रुप होता जो महापालिकेच्या समोर <clears throat> उपोषणाला बसला होता. ह्याच्यातले काही जण आहेत का इथे उपोषणाला बसलेल्यापैकी? आहेत ना?
भेट घेण्यासाठी.
हा, जे उपोषणाला बसले होते त्यांचा विषय तो अनुकंपाचा नोकरीत सामावून घेण्याचा होता. त्याही विषयात मला वाटतं साधारण एक महिन्यापेक्षा अधिक ते लोक उपोषणाला बसले होते महापालिकेसमोर. शेवटी दिलीप धोत्रे आणि आमच्या इतर सहकाऱ्यांनी त्याच्यामध्ये मध्यस्थी केली आणि <clears throat> आदरणीय देवेंद्र भाऊंना मी विनंती केली. देवेंद्र भाऊंनी त्वरित जी आर काढला आणि त्या मागण्या मान्य झाल्या आणि ते उपोषण संपलं. आपल्याला सगळ्यात महत्वाचं काय असतं की त्या लोकांमध्ये जवळ बसावं लागतं, त्यांच्या अडचणी स्वतः समजून घ्यावे लागतात, ते माणस कर्मचारी ठेवून होत नसतं. आणि त्याच्यामुळे अडचण अशी झाली की तुमच्या अडचणी वाढतच चालल्यात आणि त्यांच्या कारखाने, संस्था, त्यांचं सुखमय जीवन अजून वाढत चाललंय. अंतर खूप वाढायला लागलंय. आपल्याला काय करायचंय? अंतर मिटवायचंय. माझ्या घरी <clears throat> यातले अनेक जण येऊन गेलेले. तुम्हाला गेट पासून मला भेटण्याला मला वाटतं अर्धा मिनिट लागते. फक्त अर्ध्या मिनिटात माझ्या गेट पासून माझी तुमची भेट होते. तुम्हाला आता ह्याच्या पुढचं वीस तारखेला जेव्हा मतदान कराल, मला खात्री आहे तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांच्या सहकार्याने, प्रेमाने आणि तुमच्या शुभेच्छांनी येत्या वीस तारखेला मतदान हे कमळावरच होणार आहे. होणार आहे ना?
होणार आहे, होणार आहे, होणार आहे.
मी हे ह्याच्याकरता म्हणायला लागले की आता शैलेश भाईंनी सांगितलं की वेगवेगळे तुम्हाला आमिष दाखवली जातील, प्रलोभनं दाखवली जातील, तुम्हाला खरेदी करण्याचा प्रयत्न होईल. माणूस काय खरेदी करू शकतो? वस्तू खरेदी करू शकतो, पण माणसाचं दुखावलेलं मन खरेदी करण्याची ताकद कुठल्याही नोटमध्ये नाहीये. ह्या भागातला प्रत्येक व्यक्ती दुखावला गेलाय. ह्या भागातल्या लोकां अडीचशे लोक, दोनशे पंच्याहत्तर लोकांच्या घरात दिवाळी झाली नाही, पण तुम्हाला तर गोड लागलं का सांगा? दिवाळी लागली का आजी गोड?
मला वाटतंय की संजय कांबळेंनी सुद्धा स्वतः दिवाळी या वर्षी केली नाहीये, कारण ते सारखं मला म्हणत होते की ताई करमत नाहीये, ताई बरं वाटत नाही, जी माझे सहकारी आमच्यासोबत काम करणारी लोक अडचणीत आहेत म्हणून. म्हणून तुम्हा सर्वांना याच्यावर उतारा करायचंय, कमळाला मतदान करायचंय. तुम्ही म्हणाल ताई सारखं सारखं कमळाला मतदान करून काय आम्हाला काय होणार आहे? तुमच्यासाठी सगळंच होणार आहे. केंद्रामध्ये आदरणीय मोदी साहेबांचं सरकार आहे, मुंबईमध्ये आदरणीय देवेंद्र भाऊ आणि एकनाथराव शिंदे, अजित पवार यांचं सरकार येणार आहे. आणि त्यातली एक घटक म्हणून जेव्हा आमदार म्हणून इथला त्यांच्याच विचाराचा आमदार असेल, जो तुमचा जनाधार संस्थेचा जनसेवक आहे, अशी आमदार होऊन मी तुमच्या प्रत्येक प्रश्नात तुमच्या सोबत आहे. मी कुणाचं टेंडर कॅन्सल करा म्हणून प्रश्न मांडणार नाही, मी कुणाच्या पोटावर पाय द्या म्हणून प्रश्न मांडणार नाही. आमच्या लोकांचं पोट कसं भरता येईल, ह्या लेकरांची काळजी कशी घेता येईल, याच्यासाठी मात्र नक्कीच प्रश्न मांडले जातील आणि त्याकरता म्हणून आपण मला मतदान करावं. येणाऱ्या वीस तारखेला आपली जी विधानसभेची निवडणूक आहे त्याच्यामध्ये आपण कमळाला मतदान करा, कारण वेगवेगळ्या अफवा पसरवल्या जातात, वेगवेगळ्या भूलथापा दिल्या जातात, तुम्हा लोकांना भीती दाखवली जाते की भाजपा सरकार आलं तर तुमचं हे होणार आहे, तुमचं ते होणार आहे. भाजपा सरकार येऊन तर तुम्हाला लाडकी बहीण मिळाली, आयुष्यमान भारतचा आधी दोन लाख रुपये होते ते पाच लाख रुपये झाले. सगळ्यात महत्वाचं शैलेश भैया, मला वाटतं की देवेंद्र भाऊंनी हा विचार केला होता की इथून जवळ जिल्हा रुग्णालय करावं, आपला सरकारी दवाखाना जो आहे तो इथून जवळ करावा, म्हणजे ह्या गोरगरीब माता भगिनींना, इथल्या जनतेला सुविधा मिळेल. तुम्हाला जिल्हा जिल्हा रुग्णालय, सरकारी दवाखाना इथे मान्य मंजूर झालेलं आहे, त्याचे एकशे दहा कोटी रुपये येऊन पडलेले आहेत. पण इथे आमदार साहेबांनी त्याच्यासाठी लागणारी जमीन हस्तांतर करण्यासाठीचे पैसे, कुणाला खिशातले पैसे द्यायचे नाही आहेत, ते सरकारी पैसे आहेत, पण त्याच्यासाठी पाठपुरावा करावा लागतो. तो न केल्यामुळं आज तुम्हाला प्रायव्हेट हॉस्पिटलला जावं लागतं. स्वतःला तुम्हाला प्रायव्हेट हॉस्पिटलला गेल्यावर जो खर्च येतो, आधीच तर अडचणी आणि त्याच्यात आधीच दुष्काळ आणि त्यात तेरावा महिना म्हणतात, तसं अजून एक नवीन अडचण तुम्हाला होते. पण म्हणून भैया आपलं सरकार जेव्हा येईल तेव्हा जिल्हा रुग्णालय होऊन ह्या प्रत्येकाला सरकारी दवाखाना इथून पाच रुपयाच्या, इथून बसलात रिक्षाने तर पाच रुपयात तुम्ही सरकारी दवाखान्याला पोहोचाल. शेतकी शाळेजवळ त्याची नियोजित जागा आहे. तुमच्या जीवनातल्या अडचणी कशा कमी करता येईल, तुमच्या जीवनाला हातभार कसा लावता येईल, जी वेगवेगळ्या सरकारी योजना आहेत त्याच्यासाठी एक मदत केंद्र आम्ही तुमच्यासाठी एक तयार करण्याचा मानस आहे की ज्याच्याने तुमच्या अडचणी घेऊन रोज आमच्या दाराला यायची गरज नाहीये.
तुम्ही तुमच्या अडचणी तिथे नोंद कराव्यात, त्याचा निराकरण आम्हीच करणार आणि तुम्हाला आमच्या ऑफिसमधून फोन येईल की ह्या तुमची अडचण होती आणि त्याचं हे उत्तर आहे म्हणून. भैया, मी ही पद्धत कोल्हापूरच्या आमदारांकडे पाहिली होती की त्यांनी वेगवेगळे कक्ष केलेले आहेत. इथल्या आमदारांकडे तर पन्नास कारखाने आणि पन्नास शिक्षण संस्था आहेत. कक्ष करणं काही अवघड नाहीये, पण इच्छाशक्ती नाहीये. लोकांच्यासाठी जनसेवा करण्याची इच्छाशक्ती नाहीये. आणि ती इच्छाशक्ती पक्षाच्या विश्वासामुळं, माझ्यावर असलेल्या चाकूरकर परिवाराच्या संस्कारामुळं माझ्यामध्ये मनापासून माझी इच्छा आहे की तुमच्या पूर्ण अडचणी कदाचित संपूर्ण अडचणी सोडवता येणार नाहीत, पण ज्या ज्या म्हणून माझ्याच्याने शक्य असतील, पहिला घास तुमच्या तोंडात घेऊनच मग मी माझ्या तोंडात घास घेईन, अशी अशी तुम्हाला ग्वाही देते.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. एक्कावन्न आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.